ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. पंढरपूर तालुक्यातील हा प्रश्न बनला गंभीर, प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. पंढरपूर शहरातून कोर्टीकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजेच टाकळी बायपास ते सिंहगड कॉलेज या परिसरात पथदिवे आहेत, मात्र त्यावर लाईट नसल्यामुळे रात्रीच्या सुमारास अंधाराचे साम्राज्य पसरलेले असते. त्याचबरोबर या भागात स्पीड ब्रेकर नसल्यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी, पालक, नागरिक यांचा जीव धोक्यात आला असल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भात शहीद टिपू सुलतान युवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी यांनी आवाज उठवला असून त्यांनी प्रशासनाकडे विविध मागण्या केलेल्या आहेत. पहा नेमकं काय म्हणले जमीर तांबोळी.
नमस्कार. शहीद टिपू सुलतान युवक संघटना जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी. काल पंढरपूर शहरातील सार्वजनिक बांधकाम खाता नगर परिषद यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदन मधील विषय असा आहे की पंढरपूर शहरातील कराड रोड ते सिंहगड कॉलेज यापर्यंत रस्त्याच्या कडेनं जी पोल आहे त्या पोलवर लाईट नाही व लाईट असेल तर त्या ठिकाणी लाईट बंद आहे. सिंहगड कॉलेज समोरील व लाईफलाईन कॉलेज समोरील स्पीड ब्रेकर नाही, झेब्रा क्रॉसिंग नाही, सॅटेलाईट नाही. हे सर्व नसल्यामुळं त्या ठिकाणी बायपास रोड असल्यामुळं जड वाहतुकाचा मोठ्या प्रमाणात ये जा करतात. तर त्या ठिकाणी विद्यार्थी व विद्यार्थिनी असल्यामुळं त्या ठिकाणी पंतनगर आहे व इतर अपार्टमेंट आहे. ग्रामीण भागातले लोक हे सर्व मिळून येतात जातात. त्या ठिकाणी अंधारा असल्यामुळं, स्पीड ब्रेकर नसल्यामुळं त्या ठिकाणी अपघात होऊ शकतो व उद्या भविष्यात अपघात झाला तर प्रशासन जबाबदार राहील. त्यामुळं संघटनाच्या वतीनं काल सार्वजनिक बांधकाम खाता यांना निवेदन दिले. तर सार्वजनिक बांधकाम खाता जी वरिष्ठ अधिकारी यांना विनंती आहे की त्या ठिकाणी हे सर्व विषय लवकरात लवकर मार्गी लावावे. उद्या भविष्यात अपघात झालं तर मनुष्यबळ याचा गुन्हा संघटनाच्या वतीनं जी काय प्रशासनामधील जी बेजबाबदार जी अधिकारी असेल त्यांच्यावर दाखल करण्यात येईल, याची गंभीर दखल घेण्यात यावी. धन्यवाद.
पंढरपुरातून कोर्टीकडे जाणारा हा रोड नेहमीच वर्दळीचा रोड असतो. या भागातून विद्यार्थी, पालक, नागरिक हे मोठ्या संख्येने ये जा करीत असतात. त्यामुळे रात्रीच्या सुमारास अपघात होण्याची शक्यता आहे. यासाठी प्रशासनाने तातडीने स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी केली जात आहे. तसेच या परिसरात लाईट देखील बंद असल्यामुळे रात्री अंधार होत असल्यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.